मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये निक्की परत एकदा आपल्याला बी टीम सोबत वाद घालताना दिसत आहे. नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की बी टीम आहे ती निक्की आणि अरबाज यांच्याविषयी चर्चा करताना आपल्याला दिसत आहे की कॅप्टन्सी रूममध्ये अरबाज आणि निक्की कशा प्रकारे चाळे करत असतात. तर मित्रांनो, बी टीमने जी चर्चा केली होती अरबाज आणि निक्की विषयी, ते जाऊन जान्हवी आहे ती निक्कीला सांगते. त्यानंतर निक्की आहे ती बी टीमशी आपल्याला येऊन वाद घालताना दिसतेय आणि ती खास तर आपल्याला आर्यासोबत वाद घालताना दिसतीये. तर मित्रांनो, बी टीमने निक्की आणि अरबाज विषयी जी चर्चा केली होती त्या कारणावरून आर्या आणि निक्कीमध्ये आपल्याला वाद पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, आता पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे या दोघींचा जो वाद आहे तो कुठपर्यंत जाऊन थांबतो. मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे निक्की अरबाज यांच्याविषयी आणि बी टीमने त्यांच्याविषयी केलेली जी चर्चा आहे त्याविषयी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.